श्री स्वामी समर्थ. माझ्या बाळा, आज चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नको, कारण चुकीवर पांघरून घालण्यासारखी दुसरी घोडचूक नसेल, ज्यामुळं तुमचे जीवन इतरांच्या प्रभावाखाली असेल. या संदेशामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. तुझा देवावर विश्वास असेल तर तुझे मन तुला हा संदेश ऐकण्यासाठी प्रवृत्त करेल. तुम्ही आयुष्यात जे काही कराल, चांगले करा किंवा वाईट करा, लोक काहीतरी कुरापती काढून तुमच्याबद्दल निगेटिव्ह, नकारात्मक बोलतीलच. कारण तुम्ही कितीही संकट पार करत इथं पोहोचला आहात हे फक्त तुम्हाला माहिती आहे, ते इतरांना माहिती नाही, तुमच्या देवाला माहिती आहे आणि तुमच्या मनाला माहिती आहे. त्यामुळं इथे लोकांच्या मताला जास्त महत्त्व देऊ नका. ज्या लोकांना फक्त गरज असताना तुमची आठवण येत असेल तर तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. तुम्ही अशा लोकांपासून नेहमी लांब राहण्याचा प्रयत्न करा आणि लांब राहा जे कधीही त्यांची स्वतःची चूक कबूल करत नाहीत, मान्य करत नाहीत आणि प्रत्येक चुकीला तुम्हाला जबाबदार धरतात. तुम्ही कितीही समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तरीही त्यांना काही फरक पडत नाही. ते स्वतःचं म्हणणं मान्य करतात आणि त्यांच्या म्हणण्यानुसारच वागतात. तर तुम्ही त्या व्यक्तीचा, त्या लोकांचा विचार करणं सोडून द्या. स्वामी नेहमी सांगतात, नेहमी तुम्हाला संदेश देतात, जेव्हा गोष्टी समस्येपलीकडे जातात, समजावण्यापलीकडे जातात आणि मर्यादा ओलांडतात, त्यावेळी आपण तिथेच थांबायचं. त्या गोष्टीचा जास्त त्रास करून घ्यायचा नाही किंवा अतिरेकही करून घ्यायचा नाही. माझ्या बाळा, मला माहिती आहे, मनाविरुद्ध एखादी घटना, एखादी अनपेक्षित धक्कादायक घटना घडली की माणसाला दुःख होणं स्वाभाविक आहे. आपलं दुःख पटकन कुणालाही सांगू नकोस, कारण यालाही कारण आहे. ज्या व्यक्तीजवळ तुम्ही तुमचं दुःख व्यक्त करताय ती आपल्याला समजून घेते की नाही, किंवा त्या समोरच्या व्यक्तीवर तुम्ही अवलंबून असता, कारण त्या फक्त गोष्टी सांगायच्या असतात, कुणी कुणाचं दुःख समजून घेऊ शकत नाही. हेच अंतिम सत्य आहे. या दुःखातून फक्त आणि फक्त तुम्ही स्वतःच खंबीरपणे बाहेर येऊ शकता, कारण तुम्ही ज्यांच्यासमोर तुमचं दुःख व्यक्त करता, तुमच्या अडचणी सांगत असता, याची खात्री तुम्ही देऊ शकता की ती व्यक्ती तुम्हाला मदत करेल किंवा तुमचं दुःख समजून घेईल. तर मुळीच असं अजिबात नाही आहे मुलांनो. स्वामी नेहमी सांगतात, स्वामींचा संदेश तुम्ही लक्षपूर्वक ऐकला असाल, तुला नेहमी स्वतःच खंबीर राहायचं आहे आणि स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे, तुझ्या देवावर विश्वास ठेवायचा आहे. माझ्या मुला, ज्या युगात तू वावरतोयस तिथं तुझ्या सहकार्य करतील आणि तुला समजून घेतील असे लोक तुला फार कमी भेटतील. वळणावळणावर प्रत्येक मार्गावरती तुला असेच लोक दिसतील जे तुझं दुःख ऐकतील आणि हसून इतरांना सांगतील.
दुःखी असताना तू तुझ्या जुन्या आठवणींना उजाळा दे. ज्या क्षणामध्ये तू आनंदी होतास आणि आनंदाचे क्षण तू घालवला होतास त्या क्षणांचा तू विचार कर, त्यामुळं तुझं दुःख कमी होईल. दुःखात असताना तू सकारात्मकतेसाठी तुझ्या आवडीने तुझ्या देवाचा आपली श्रद्धा मनापासून कर आणि त्या देवाचा जप कर, तुझ्या स्वामींचा जप कर. नकारात्मक गोष्टींपासून नेहमी दूर राहा. ज्या गोष्टींमुळं तुझ्या आरोग्यावरती परिणाम होईल असं काही करू नकोस माझ्या मुला. देव त्याचं कर्तव्य अगदी चोखपणे पार पाडत असतो. आपल्याला नक्की काय करायला हवं, आपण कुठे चुकतो आहोत याचा विचार करून आपणच आपल्यात बदल घडवून आणला पाहिजे. देवाला तीच गोष्ट मान्य आहे. देवाला कोणताही दिखावा नकोय, देवाला कोणताही श्रीमंतीपणा नकोय. सगळं काही देवासमोर एक समान आहे. मनापासून केलेली भक्ती, मनापासून केलेली श्रद्धा देवाला मनापासून प्रिय आहे आणि तोच बाळ, तोच व्यक्ती देवाच्या अगदी जवळ आहे. जसं की तू माझं स्वामींचं बाळ आहे. तुझी नकारात्मकता आत्ताच सोडून दे, तुझ्या मनाला फ्रेश कर आणि हा स्वामी संदेश ऐकल्यानंतर तू मला तुझी सहमती दर्शव. स्वामींच्या विचारामध्ये लीन होऊन तू स्वामींचे विचार स्वतःमध्ये आत्मसात केलेस आणि स्वामींनी सांगितलेल्या मार्गावरती तू चालायला तयार आहेस असं तुझी सहमती दर्शव. माझ्या मुला, नेहमी लक्षात ठेव, हे कलियुग आहे. आजचा वेळ खूप बदललेला आहे, आजचा काळ खूप बदललेला आहे. इथे आपल्याच लोकांचा आपल्यावर विश्वास नाहीये. विश्वास हा चौकशी करून ठेवला जातो, मात्र विश्वास ठेवल्यावर चौकशी अजिबात करू नका, कारण विश्वास हा विश्वासावरच टिकत असतो. माझ्या मुला, या कलियुगामध्ये जी आपली माणसं चौकशी करतात ती माणसं तुझ्या जवळची असतात आणि जी माणसं आपल्या चौकशा करतात ती माणसं कधीच तुझी नसतात. बाळा, दुःखाचा विचार करत बसलास की समोरचं तुला आलेलं सुख पण डोळ्यांना दिसणार नाही. त्यामुळं सुख आणि दुःख हे माणसाच्या परिस्थितीपेक्षा तुझ्या मनस्थितीवर जास्त अवलंबून आहे. स्वतःचं नाव मोठं करण्यासाठी कुणाचंही नाव खराब करू नकोस. चांगला काळ आला की माणूस अहंकार दाखवतो, पण त्याचा परिणाम त्याला वाईट काळात दिसतातच दिसतात. थोडा वेळ लागेल, पण तुझ्या चांगल्या भावनेने पेरलेलं चांगलंच उगवतं. मग ते तुझं कर्म असो की आणखी काही. जे काही तुझ्या आयुष्यात चालू आहे, जे काही तू सहन करत आज इथंपर्यंत पोहोचला आहेस आणि आयुष्यामध्ये ज्या तुला प्रश्नांची उत्तरं सापडत नाही आहेत, आज तुला सापडतील.
जे दुःख आणि जे अपयश तुझ्या पदरी पडलं आहे आणि ज्या काटेरी मार्गावरून तुझा प्रवास चालू आहे, जिथं तुला साथ देणारं कुणी नाही आहे आणि जिथं तुझ्यावरती बोट उचलणारे अनेक जण आहेत, कुणाचं तुला सहकार्य नाही आहे आणि स्वामींवरती तुझा विश्वास आहे, तर बाळा डगमगू नकोस, खचू नकोस, या मार्गावरती तू चालत राहा. कारण प्रामाणिक आणि सत्याच्या मार्गावरती कुणीही सोबत नसतं, पण तुझा परमेश्वर तुझ्या सोबत आहे आणि तुला प्रत्येकजण चुकीचा समजतील, तुझ्याबद्दल गैरसमज करून घेतील आणि तुला नावं ठेवतील, तरीही तू माघार घेऊ नकोस. कारण बऱ्याच वेळा जो माणूस साधा, सरळ आणि इमानदार असतो त्याची कुणी इज्जत करत नाही आणि जो खोटे बोलतो, सर्वांसोबत बेईमानी करतो, लबाडीपणाने वागतो, तो सगळ्यांनाच आवडत असतो. पण बाळा लक्षात ठेव, ते क्षणिक आहे आणि मला ती गोष्ट आवडत नाही. जो प्रामाणिक आहे आणि माणूस म्हणून खरा आहे तो मला नेहमी प्रिय आहे. बाळा, तुझं आयुष्य तुझ्या हातात आहे, त्यामुळे त्याला चांगलं बनवण्यासाठी कधीच कोणाकडून कोणती अपेक्षा करू नकोस आणि स्वामींवर विश्वास ठेवून तुझा कर्म करत राहशील तर तुझा एक दिवस विजय नक्कीच होणार आणि तुला अपेक्षित यश मिळणार. बाळा, या जगात कुणाकडूनही सहकार्याची अपेक्षा करू नकोस, कारण तू ज्या कलियुगात वावरतोस, तुझ्या आजूबाजूला तुझ्या परिवारात जी माणसं आहेत ती तुझी नाही आहेत, कारण ती तुझीच लोकं आहेत जी तुझी फसवणूक करत आहेत. कारण या जगात स्वतःचा आत्मविश्वास आणि स्वतः सोडलं तर इतर कुणीही कुणाचं नसतं. ही गोष्ट तुझा मान्य असेल तर स्वामींना तुझी सहमती दर्शव. ज्यावेळी व्यक्ती बुद्धी सोडून भावनामध्ये वाहत जाते ना, त्यावेळी कुणीही तुम्हाला मूर्ख बनवू शकतं. या जगामध्ये सत्य काय आहे आणि जी महत्त्वाची गोष्ट काय आहे ते तुला सर्वात आधी करायचं आहे. बाळा, दुसऱ्यांच्या चुका सगळ्यांना दिसत असतात, पण वेळ जेव्हा स्वतःवर येत असते ना तेव्हा लोकं आंधळी बनत असतात. त्यामुळं कुणालाही स्पष्टीकरण देत बसू नकोस. जर तुझा मार्ग बरोबर आहे असं तुला वाटतंय ना, तर तू त्या मार्गावरती चालत राहा. कारण बाळा कसं आहे ना, या जगामध्ये लोकांचा दृष्टिकोन बदलत असतो. जे खोटं आणि गोड बोलतात ना त्यांचं नातं टिकून राहतं, पण जे खरं बोलतात त्यांचं नातं नेहमीच तुटत असतं. त्यामुळं बाळा, ते जरी तसं असलं तरीही तेच प्रामाणिक मार्ग आहे आणि नेहमी त्याचाच विजय होत असतो.
कारण चुकीला जिथे थारा नसतो तिथे सत्याचा विजय नेहमीच होत असतो. जर तुला वर्तमान काळामध्ये खुश राहायचं असेल तर तुझ्या भूतकाळाचा पश्चाताप आणि भविष्याची चिंता तुला सोडायला हवं. सगळ्यांनाच हा माझा तो माझा असं सांगत असतो ना, तो या जगात कोणाचाही नसतो. कारण बाळा, चुकीचा असणारा नेहमी ओरडून ओरडून जगाला सांगत असतो मी किती बरोबर आहे, आणि जो खरा असतो, प्रामाणिक असतो, त्याला कोणालाही सांगायची गरज नसते, कारण त्याच्या देवाला माहिती असतं आणि त्याच्या मनाला माहिती असतं की तो खरा आहे. कारण बाळा, मला माहिती आहे तुझे कष्ट, तुझी लढाई, आयुष्यामध्ये कोणी तुझ्यासोबत असो नसो तुझी लढाई चालू आहे आणि खूप काही सहन करत, खूप काही वेळेला तोंड देत या ठिकाणी तू आज पोहोचला आहेस. आणि तुझे ते प्रामाणिकपणा, तुझं ते कष्ट, प्रयत्न हे कोणाला माहिती नाही आहे. दिसतं ते फक्त तू केलेलं काम आणि जे तुला यश मिळाले तेच डोळ्यांना सगळ्यांना दिसतं, पण त्याच्या मागची जी लढाई आहे, जे प्रयत्न आहे, जे कष्ट आहे ते कोणाला दिसणार नाहीत बाळा. कोणावरही विश्वास ठेवताना आणि कोणासाठी काही करताना तू दहा वेळा विचार करायला हवास, कारण लोक जिवंत असताना नीट बोलत नाहीत तर मेल्यानंतर काय बोलणार आहेत. अशा लोकांपासून तुला दूर राहणंच नी ठीक आहे ज्यांना तुझ्याजवळ असण्याची काहीच कदर नाही. त्यामुळं अशा लोकांची कदर करणं तुम्हालाही गरजेचं नाही. बुद्धिमान फक्त तेच नसतात ज्यांना फक्त बोलणं माहिती असतं. खरे बुद्धिमान तर ते असतात ज्यांना कुठं गप्प राहायचं हे माहिती असतं. तुझ्या आयुष्यात ज्या काही गोष्टी आहेत सगळ्या सोप्या असतीलही, आणि काही अशा गोष्टी आहेत ज्या अशक्याच्या पलीकडे आहेत, ज्या तू कोणाला सांगूही शकत नाहीस, तुला सहनही होत नाहीत आणि त्या गोष्टी तू बदलूही शकत नाहीस. माझ्या बाळा, तू निश्चिंत राहा, मी पाठीशी आहे. नकळत तुझ्यासमोर जे काही क्षण येतील, जी तू आशा सोडली होतीस ते सगळं साकार होणार आहे. देव हा माणसाच्या मनात जेवढा असतो ना त्यापेक्षा जास्त माणसाच्या कर्मात असतो बाळा. आणि आपल्या चांगल्या कर्मातला देव कोणालाही दाखवायची गरज नसते, तो सर्वांना दिसत असतो. म्हणून मंदिरातला देव टाळला तरी चालेल, पण कर्मातला देव कधीही टाळू नकोस बाळा. स्वामी म्हणतात प्रत्येक माणसामध्ये चांगुलपणा असतोच, पण तरी देखील माणूस वाईट का वागतो, वेळेनुसार तो का बदलतो? बाळा, आयुष्यात निंदा नालस्ती नेहमी त्या व्यक्तीची होत असते जी व्यक्तीने नेहमी दुसऱ्याच्या सुखदुःखामध्ये धावून जात असते, इतरांना सहकार्य करत असते कुठल्याही स्वार्थाशिवाय. जसं गुरुविना ज्ञान मिळू शकत नाही, तसं निंदकाशिवाय माणसाला जीवनामध्ये प्रगती मिळणं अशक्य आहे बाळा.